तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडको Vedant Raut म्हणजेच की देवगडचा हिरो. तर मंडळी, बरेच दिवस झाले यूट्यूबला आपले व्हिडिओ येत नव्हते, इंस्टाग्रामला आपले व्हिडिओ येत नव्हते. तर मंडळी, व्हिडिओ करूचा कारण म्हणजे आज आपण ना एका एक गाणं साईबाबांवर, तर त्या गाण्याचा शूटिंग हा तर आपण करूच चालला. तर बिहाइंड the scene ज्याचा काय होता तुमका दाखवतोय. आणि टायमिंग होतो नऊचो, आता वाजले बघा किती आहेत, हयच आमका नऊ वाजले आहेत. आणि ह्यो सगळो वेळ ना ह्याच्यामुळे झालो. हे इकडे बघे, तो जो माणूस हा ह्याच्यामुळे ह्यो सगळो वेळ झालो हा. तर मंडळी, ज्यादा काय होता तुमका दाखवीत राहून, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ चालू करूया. तर मंडळी, आता आपण घरातनं निघाला. Vedant अजून बघा थंय सारं होता अजून. आणि आपल्यासोबत आपली टीम पण आहे, म्हणजे राका दादा, सचिन दादा, अजून कोण कोण ते तुमका दाखवीनच. तर तुम्ही सगळं बघित राहा बिहाइंड the scene, परत खंय जाणार आहो, काय करणार आहो. तर चला व्हिडिओ चालू करूया. आम्ही हय येऊन पोचला, आमका नऊचो टायमिंग दिलेलो होतो, तरी पण ह्यांनी लेट केल्यानी. आता चल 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 ना तू.
बाईक हो गेल पण त्याला घेतील ना. जय श्रीराम,
हा स्वप्नील वाघ,
जय श्रीराम, अस्सलाम वालेकुम.
चप्पल काय. तर मंडळी, आता आपण निघाला. जेवढी माणसं तुमका दाखवलं तेवढी माणसं सगळी आहेत. तर ब्लॉग एन्जॉय करा. चला
अरे काय शूट करतोय काय भाई?
स्वप्न पडणार आहे बघ.
एक इथं असं ऍडजस्ट
मंडळी, हे आपली गाडी.
चला
तायडे बस खाली, ते राखा बसून तू टपावर ये तू.
ती पिशवी घेतली सचिन याची घेण्याच्या एकच पिशवी होती ना.
तर मंडळी, आपण आपल्या लोकेशनवर येऊन पोचला आणि
हा बघित तिला कशाला आणता ना ते
हे असा दादाचा घर असा. तर आपण आता कोपरी गावात, आता कोपरी गावात तर हळूहळू तुमका सगळा समजातच. तर चला. तर मंडळी, पहिला लोकेशन म्हणजे आपला हा मंदिर, कोपरीतला हा मंदिर असा सत्यनारायण मंदिर. तर आतमधील काम चालू आहे, आपण दाखवतोय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तर मंडळी अर्धा अर्धा शूट आपला कंप्लीट झाला आणि आता आपण चाललो आहोत दुसरीकडे. तर बघित राहा. तर मंडळी राखा आता बघा शूटिंग चालू आहे, हे नाचणार आहोत आणि आम्ही बघता आहोत बघा. आणि राखा दादा बघा.
असतो ना तुझ्याकडे
तर मंडळी आता आपण जेवला बिला आणि आता आपण लोकेशन म्हणजे दुसऱ्या लोकेशनवर जात आहोत. तर दादा कुंभारपाडा.
लोकेशन कुंभारपाडा.
तर आता दादा होता तुमका बघू भेटत. आणि हे असे तगडे झाले जेवण बिवून. आणि हा जा घर हा दादा काय दादा काय वा तर दादाचा दादा दाखवतो तुका
जे जेवण कसं वाटलं प्रकाराला विचार, मच्छी कशी वाटली?
कसं काय गेलं ते?
मच्छी कशी होती.
अरे ते मच्छी जिवंत कशी होती ती मी बघतो, काटेच काटे त्या मच्छीमध्ये, ती जिवंत कशी?
तर मंडळी आपण आता ना सहा सीटर म्हणजे टमटममध्ये बसला. आपल्या गावाकडे त्याका सहा सीटर म्हणतात आणि हय त्याका टमटम म्हणतात. टमटममध्ये बसला आणि आपण चाललो आता दुसऱ्या लोकेशनला. आणि आपल्यासोबत बघा दा, नाव काय तुझा? प्रमोद पाटील. प्रमोद पाटील. तर त्यांची सहा सीटर म्हणजे टमटम हा. तर चला जाऊया. तर म्हणजे आपण लोकेशनला पोहोचलो. हा हो कोण खांद्याचो हिरो. मंडळी हो कोण
मा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
सचिन दादा रेडी होतोय, रेडी.
किती अजून आहे ना?
मंडळी ज्या लोकेशनला आता इलेला ना त्या लोकेशन एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आहे. पूर्ण आपला जसं कोकणात गाव असतं या सेम तसाच आहे बघा. आपल्या कोकणात व्हाळ असता तसा होय ह्यो व्हाळच हा, पण ह्याला काय बोलतात तुम्ही?
इरा.
इरा इरा समजलं.
इरा.
आणि आपल्याकडे सागवानाची झाडं असतात तसे बघा सागवानच सागवानच आणि मस्त आणि मस्तपैकी थंय असा ना घर हा.
तर मंडळी हय ना काहीतरी फळ हा ता- दाखवतोय बघा. हे का आता काय म्हणतात या माका काय माहित नाही, काय म्हणतात तर तुम्ही सांगा. नाही देवगड. हम्म.
आम्हाला पण घे.
काय नाव काय?
आंबाडी.
आंबाडी.
आंबाडीची गाडी चालते ना ट्रेन तशी.
हे बघा. तर मंडळी राका दादा बघा, साईबाबांचा शूट आहे ना, तर राका आता साईबाबा बनलो. राका दा, राका दा, ए ए चिल्लर पार्टी अय रचना
ए चिल्लर पाटी हटणार आहे. आम्हाला पण घ्या. नाही, आम्हाला पण घ्या.
कोण तू?
एक ग्रुप फोटो काढू आपण हा या साहेबासोबत.
तर मंडळी आता माझो रोल असा आणि माका ह्या दिल्यानी असा घालूक. आणि जय आम्ही हाव ज्या घरात म्हणजे शूट करता त्या घर बघा, एकदम जुना, एकदम जुना घर हा. विरारमध्ये या घर हा, ह्याचा माका नवाल वाटतं. असा आपल्या गावाकडे असता, फक्त ही विटा थंय आपल्या चिरे असतात. तुझं नाव काय? हा येला.
श्रेया.
तर मंडळी आपला शूट कंप्लीट झाला, पॅकअप झालेलो असा आणि आपण आता घरात चाललो. तर व्हिडिओ कसं वाटतो नक्की कमेंट करून सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघू गावतले तर सबस्क्राईब करून ठेवा.
अरे
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सपोर्ट करा देवगडच्या हिरोला आणि आमच्या पुऱ्या टीमला.
ए गाडीला गाड्या. अरे बॉल इथे आग किती लागलेली?
धन्यवाद.